तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon शहरात अनेक थोर महापुरुषांचे पुतळे आहेत. यामध्ये लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व्हावा अशी अनेक वर्षांपासूनची मागणी करण्यात येत आहे. अण्णाभाऊ साठेंचे साहित्य प्रबोधनात्मक असून अमूल्य असे आहे. लोकहितासाठी, त्यांच्या कल्याणासाठी लिखाण करणारे तसेच कामगारांसाठी लढा देणारे त्यागी तपस्वी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे साहित्यिक क्षेत्रातील अनमोल असे रत्न आहेत. त्यांचे साहित्य प्रेरणा देणारे आहे. यामुळे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा खामगाव शहरात झाल्यास सर्वसामान्य नागरिकांना त्यापासून प्रेरणा देत राहील. त्यासाठी नगरपरिषद जवळील चौक परिसरात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात यावा व त्या चौकाचे कायदेशीररित्या नामकरण करण्यात यावे. या अगोदरही आपणास व शासन दरबारी अनेक निवेदन दिलेले आहे, परंतु काहीच कार्यवाही झालेली नाही. तरी मागणीची दखल घेऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसवावा अशी मागणी लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष रुपेश अवचार यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव.